नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या तीन उमेदवारांपैकी एकाचा पराभव झाला. या निवडणुकीत मविआची काही मते फुटली असा अंदाज आहे. त्यात देवेंद्र फडणवीसांनी मविआचे वीस आमदार महायुतीकडे आणल्याने त्यांचा फुगा फुटला असं विधान केले. त्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार निशाणा साधत देवेंद्र फडणवीसांच्या अटकेची मागणी केली आहे. संजय राऊत म्हणाले की तुमचा भ्रष्टाचार, तुमचा पक्ष आणि हे सरकार भ्रष्टाचारातून आलेले आहे. पैसे फेको तमाशा देखो असं आहे. देवेंद्र फडणवीस बोलतात महाविकास आघाडीचे वीस आमदार फोडले, हे चिंचोक देऊन फोडले का? केंद्रीय गृहमंत्र्यांना भ्रष्टाचार नकोय ना, मग देवेंद्र फडणवीसांना अटक करा. दोन वीस आमदार फोडले, फडणवीसांनी किती पैसे दिले? ईडी सीबीआय सीबीआय चौकशी फडणवीसांच्या मागे लावा. तुम्ही सच्चे असाल ना, पहिली चौकशी देवेंद्र फडणवीसांची करा असं राऊत यांनी अमित शहांना आवाहन केले. आम्ही विधान परिषदेच्या निवडणुकीत एका टाचणी लाव एक टाचणी लावली आणि मविआचा फुगा फुटला. आता महायुतीची मते फुटणार, महायुतीचे आमदार फुटणार, इतके आमदार आमच्या संपर्कात आहेत असं त्यांचे नेते सांगत होते. महायुतीचे सोडा, तुमचेच वीस आमदार आमच्याकडे कधी आले हे तुम्हाला कळलं नाही, त्यामुळे मविआचा फुगा फुटलाय असा टोला देवेंद्र फडणवीसांनी भाजपाच्या अधिवेशनात लगावला. त्यावर संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत पलटवार केला. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीने नऊ उमेदवार दिले होते, तर मविआकडून तीन उमेदवार रिंगणात होते. मविआत काँग्रेसकडून एक, ठाकरे गटाकडून एक आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा दिला होता. तर महायुतीने पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखर गोरख सदाभाऊ खोत यांना भाजपाने उमेदवारी दिली. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षाने प्रत्येकी दोन उमेदवार उभे केले. लोकसभेचा निकाल पाहता महायुतीची मते फुटतील असा दावा मविआकडून उत वर्तवला जात होता, परंतु या निवडणुकीत मविआचेच काही आमदार फुटल्याचे समोर आले. त्यावरून आता फडणवीस राऊतांमध्ये शाब्दिक संघर्ष पाहायला मिळाला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.